नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत भरलेली मिरची. त्यासाठी इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर ह्या मिरचीच्या आतमधल्या बिया काढून अशी मोकळी करून घ्यायची आहे ह्या मिरचीला. मिरचीच्या आतमध्ये भरण्यासाठी आता आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालूयात आणि याचं वाटण तयार करून घेऊयात. बघा, असं थोडंसं दरदरीत वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हळद घालूयात, त्यानंतर थोडीशी धणेपूड घालून घेऊयात. एक 2 ते 3 चमचे धणेपूड घालून घेतली आणि मग याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात. जेवढ्या मिरच्या असतील त्या अंदाजानं मीठ घालून घ्यायचं याच्यामध्ये. आता हे सगळं वाटण मिक्स करायचं आहे आणि मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, अशा प्रकारे प्रत्येक मिरचीमध्ये थोडं थोडं वाटण आपण भरून घेणार आहोत. अशा सगळ्याच मिरच्या आपण ह्या भरून घेणार आहोत. बघा, सगळ्या मिरच्यांमध्ये आता मसाला आपण छानपैकी भरून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, आपण याच्या आता ह्या मिरच्या तळून घेण्यासाठी आपण बॅटर बनवणार आहोत. त्यासाठी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता जिरेपूड टाकणार आहोत, त्यानंतर हळद टाकणार आहोत, मिरची पावडर आणि मीठ टाकून घेणार आहोत आपण आणि पीठ मिक्स करून घेणार आहोत. कन्सिस्टन्सी बघा, असं घट्टसर बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बघा, आता कढईत आपलं तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण त्या मिरच्या बॅटरमध्ये बुडवून सोडून घेऊयात आणि छान याला डीप फ्राय करून घेऊयात. बघा मैत्रिणींनो, छान कलर आलेला आहे मिरच्यांना. आता आपण त्या मिरच्या काढून घेऊयात. तयार आहे आपली भरलेली मिरची. मैत्रिणींनो, नक्की करून बघा आणि मला सांगा कशी झाली आहे तुमची मिरची ते. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.